पण हा इथपर्यंतचा प्रवास नेमका झाला कसा?
की रस्त्याच्या कडेला एक स्टॉल लावून कुठेतरी राखी विक्री करायची. जो राखी विक्री करते जी स्टॉलवर, ती पुढे जाऊन कुठेतरी एक आपलं करिअर बनेल आणि एक ब्रँड बनेल हा कधी विचार नव्हता केला.
ओके, म्हणजे तुम्हाला किंवा तुमच्या परिवाराला अशी परंपरागत व्यवसायाची पार्श्वभूमी नाहीये.
नाही नाही, असं काहीच नव्हतं की ठरवून या व्यवसायात कोणी आलेलं नव्हतं. रोडच्या कडेला, रस्त्याच्या कडेला छोटीशी कॉट, त्याला ते चार बांबू, प्लॅस्टिकचा पेपर वगैरे लावून त्याची सुरुवात झाली. म्हणजे त्या ॲक्च्युली आता आठवतं की ते राखीचं सीझन म्हणजे पावसाळ्याचे दिवस असतात सगळे, म्हणजे कुठून तरी पाणी पडायचं, कुठून तरी पाणी आतमध्ये यायचं, मग ते राख्या भिजतील, खराब होतील, या सगळ्या खूप साऱ्या अडचणी होत्या, गमती होत्या.
आस्था राखीची टॅगलाईन सुद्धा फार म्हणजे वेगळी आणि रंजक.
तुम्ही नुसतं पैसा म्हणून पाहताल आणि पैसा कमवणं म्हणजे व्यवसाय इथपर्यंत न ठेवता त्याला कुठेतरी एक सामाजिक जाणीवेची झालर जी आहे ना ती जोडली पाहिजे असं मला वाटतं. की ज्यांना डोळ्यांनी या दुनियाच पाहू शकत नाही त्या लोकांना आम्ही दोन हजार सात पासून या व्यवसायामध्ये सामील करून घेतलं आणि त्यांच्याकडनं राखीची निर्मिती चालू झाली. सुरुवातीच्या काळामध्ये अडचण होती, अनेक संकटं होती की समोर ते असं वाटत होतं हे कसे करतील, काय करतील, परंतु त्यांना रोजगार द्यावा हे ज्यावेळेस लक्षात आलं की ते उत्पादक घटक बनू शकतात, ते म्हणजे त्यांच्या हातून ज्यावेळेस बॉक्स बनायला लागले, प्रत्येक पेंडलला धागा लावायला लागले, नंतर ते पॅकिंग व्हायला लागलं, त्यांना उलटी बाजू सुलटी बाजू हे सगळं कळायला लागलं. त्यावेळेस असं कळालं की आप त्यांच्याकडे दृष्टी नाहीये पण दूरदृष्टी आहे. बहीण आपल्या भावासाठी काहीतरी एक वेगळा धागा शोधत असते आणि तो धागा आस्थेचा असावा असं आम्हाला वाटतं, कारण तो त्याच्यातून अनेकांचा रोजगार उपलब्ध होतोय आणि एक सामाजिक संदेश म्हणून आपण प्रत्येक राखीवर नेत्रदानाचा संदेश द्यायला लागलो. नात्यांची वीण घट्ट करते ती राखी आणि धाग्यांची वीण नात्यांमध्ये घट्ट करते प्रत्येकाच्या मनामनात ती आस्था राखी.
मी अँकर मयुरी तुमच्या सर्वांचं आजच्या बोलबिंदासच्या या नवीन पॉडकास्टमध्ये सहर्ष स्वागत करते. आज या आपल्या बोलबिंदासमध्ये बिंदासपणे चर्चा करण्यासाठी आपण निमंत्रित केलेलं आहे महाराष्ट्रातील पिंपरी चिंचवडमधील राखी या क्षेत्रातील राखी आस्था राखी या ब्रँडचे निर्माते आणि सर्वेसर्वा पराग कुंकुळोळ यांना. आज पराग सरांसोबत आपण जाणून घेऊयात, चर्चा करूयात की राखी या क्षेत्रामध्ये किती व्यापकता आहे किंवा राखी ह्या क्षेत्रामध्ये किती करिअरच्या ऑपॉर्च्युनिटीज आहेत आणि एकंदरीत आस्था राखीचा त्यांचा प्रवास कसा आहे हे आजच्या या पॉडकास्टमधून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार पराग सर, सगळ्यात पहिल्यांदा तुमचं या बोलबिंदासमध्ये सहर्ष स्वागत करते.
नमस्कार, धन्यवाद.
तर पराग सर, मी आत्ताच सांगितलं की रा- महाराष्ट्रामधील राखी हे क्षेत्रामधील आस्था राखी हे एक मोठ्या लेवलला आता नाव गेलेलं आहे, या उंची तुम्ही गाठलेली आहे. पण हा इथपर्यंतचा प्रवास नेमका झाला कसा, म्हणजे पराग कुंकुळर यांची सुरुवात कशी झाली हे आम्हाला जाणून घ्यायचं आहे.
खरं तर सर्वप्रथम राखी या क्षेत्रामध्ये एक ब्रँड होऊ शकतो इथपर्यंत कधी सुरुवातीला विचारच केला नव्हता. कारण राखी या क्षेत्रामध्ये यायचं जर म्हणजे जी परिस्थिती पाहिली त्यावेळेसची, नाईन्टी सेवन नाईन्टी एटचा जो काळ होता की रस्त्याच्या कडेला एक स्टॉल लावून कुठेतरी राखी विक्री करायची आणि तेच राखी विक्री स्टॉलवरचं जो राखी विक्री केली जी स्टॉलवर ती पुढे जाऊन कुठेतरी एक आपलं करिअर बनेल आणि एक ब्रँड बनेल हा कधी विचार नव्हता केला. खरं तर मूळचे तसे आम्ही उरळी कांचन गावचे. शिक्षणानिमित्त पुण्यामध्ये येणं झालं. पुण्यामध्ये आल्यानंतर काही काळ म्हणजे I T I केला, नंतर डिप्लोमा केला, पण डिप्लोमामध्ये काय मन नाही लागलं. सुरुवातीच्या काळामध्ये शिक्षण I T I झाल्यानंतर एक फोर्स मोटर्समध्ये मी प्रोबेशन पिरियडवर काम करत होतो. परंतु कुठेतरी आतमध्ये ते म्हणतो ना आपण की माणसामध्ये कुठेतरी एक व्यावसायिक दृष्टिकोन असतो, तसं कुठेतरी ते वाटत होतं की स्वतःचं काहीतरी असावं. म्हणजे नोकरीमध्ये मनच नाही लागलं खरं सांगायचं तर.
ओके
त्याच्यामुळे तो प्रवास कुठेतरी बाहेर पडलो तिथून आणि रस्त्याच्या कडेला एक छोटंसं त्यावेळेस नेमकं राखीचा गणपतीचा हा सगळा सीझन होता, त्यावेळेस मग एक छोटासा स्टॉल रस्त्याच्या कडेला आणि त्यातनं राखी विक्री आणि ते लोकांना नंतर पडलेली पसंत, त्यांच्या आवडीला ती उतरली. आणि त्यावेळेस नंतर लक्षात आलं की सीझनमध्ये पैसाही मिळतोय आणि लोकही मागणी करतात ते. खरं तर तसा तो राखीचा प्रवास सुरू झाला.
ओके म्हणजे तुम्हाला किंवा तुमच्या परिवाराला अशी परंपरागत व्यवसायाची पार्श्वभूमी नाहीये.
नाही नाही असं काहीच नव्हतं की ठरून या व्यवसायात कोणी आलेलं नव्हतं.
अच्छा
वडील गव्हर्नमेंट सर्वंट, काही काळ सुरुवातीला त्यांनी शेती केली, नंतर ते गव्हर्नमेंट सर्वंट असल्यामुळं असं व्यवसाय हा काही प्रश्न नव्हता तसा, की व्यावसायिक दृष्टिकोनातनं त्याच्यात उतरणं हा कुठेही विचार नव्हता त्यावेळेस.
अच्छा, नक्की किती साली तुम्ही सुरुवात केली या व्यवसायाला?
ॲक्च्युली मी नाईन्टी सेवन नाईन्टी एटला दोन वर्ष पहिल्यांदा स्टॉल लावल्या रोडच्या कडेला, रस्त्याच्या कडेला छोटीशी कॉट, त्याला ते चार बांबू, प्लॅस्टिकचा पेपर वगैरे लावून त्याची सुरुवात झाली. ती म्हणजे त्या ॲक्च्युली आता आठवतं की ते राखीचं सीझन म्हणजे पावसाळ्याचे दिवस असतात सगळे, म्हणजे कुठून तरी पाणी पडायचं, कुठून तरी पाणी आतमध्ये यायचं, मग ते राख्या भिजतील, खराब होतील, या सगळ्या खूप साऱ्या अडचणी होत्या, गमती होत्या, त्यावेळेस मजाही वाटत होती. परंतु एक काहीतरी एक व्हिजन, एक स्वप्न होतं की एक व्यवसाय करायचा आपल्याला स्वतःचा, आणि तो राखीचा तसा प्रवास त्यावेळेसपासून नाईन्टी सेवन नाईन्टी एटपासून सुरू झाला. सुरुवातीच्या काळात ज्यावेळेस लोकांना ते आवडायला लागलं त्यावेळेस ते हळूहळू हळूहळू तो पुढं प्रवास सरकला आणि श्री महावीर राखी नावानं सुरू झालेला व्यवसाय आज पंचवीस वर्ष आज पूर्ण करतोय आपण, आणि पंचवीस वर्षानंतर तो आस्था नावाने आज पूर्ण झाला तो आस्थाचा प्रवास. असा सगळा तो आस्थाचा प्रवास आहे आतापर्यंतचा.
अच्छा, आस्था राखी नक्कीच महाराष्ट्राच्या घराघरात पोचली आहे, पण महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा रिस्पॉन्स आहे असं आम्हाला समजलंय.
नाही ना, आता काय बघा, सुरुवातीचा जो काळ होता ना, सुरुवातीच्या काळात आम्ही काही सुट्टं मटेरियल वगैरे आणून राखी बनवायला सुरुवात केली, त्यावेळेस आव्हानं भरपूर होती. सगळ्यात पहिलं आव्हान काय होतं तर भांडवल, आयडियाज, की मार्केटमध्ये कुठं काय मिळतंय काय नाही हे सगळं शोधणं, ते आणून त्याचं पॅकेजिंग, डिझायनिंग, हे सगळं आव्हानात्मक होतं. परंतु एक आत्मविश्वास होता, जिद्द होती, चिकाटी होती, काहीतरी एक विजन होतं. आणि खरं हे सगळं जे होतं ना ते माझं भांडवल होतं. जे या सगळ्या गोष्टी होत्या की म्हणजे पैसा हे सर्वस्व नसलं तरी पैसा गरज होती, परंतु आपण म्हणतो ना की कुठेतरी आपण प्रयत्न करत गेलो की यश मिळत जातं. तो तसा प्रयत्न सुरू राहिला. आणि आस्था राखी दोन हजार नऊमध्ये ॲक्च्युली दोन हजार दहामध्ये मुलगी जन्माला आली आणि तिचं नाव आस्था ठेवलं. आणि जो श्री महावीर राखीचा जो प्रवास होता दहा वर्षाचा, तो दोन हजार दहामध्ये आस्था नावाने सुरू झाला. आणि आज दोन हजार पंचवीसपर्यंत जे पूर्वीचे आस्था महावीर राखी आणि आत्ताची आस्था राखी असे ह्या आस्था राखीचा पंचवीस वर्षांचा प्रवास आपण आता पूर्ण करतोय.
आस्था राखीची टॅगलाईन सुद्धा फार म्हणजे वेगळी आणि रंजक आहे, तर त्याच्याबद्दल आम्हाला माहिती हवी आहे.
खरं तर हा खूप महत्त्वाचा विषय आहे. म्हणजे आस्था राखीची टॅगलाईन म्हणून लोक ओळखले जातं की नेत्रदान श्रेष्ठदान.
हो.
ज्या आमच्या लाखो राख्यांवर आपण नेत्रदानाचे संदेश देतो. त्याच्यामध्ये दोन गोष्टी पहिले लक्षात घ्या. एकतर नुसतं व्यवसाय न करता सामाजिक समर्पण असणं आता खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही नुसतं पैसा म्हणून पाहताल आणि पैसा कमवणं म्हणजे व्यवसाय इथपर्यंत न ठेवता त्याला कुठेतरी एक सामाजिक जाणीवेची झालर जी आहे ना ती जोडली पाहिजे असं मला वाटतं. कारण लोकांना आता एक वेगळं पण काहीतरी पाहिजे असतं. तुम्ही फक्त व्यवसाय करता तर त्या व्यवसायाबरोबर रोजगार उभा करताय. आस्था राखी आज नावारूपाला आली आहे, ब्रँड म्हणतीये, आनंद आहे निश्चित आहे, पण त्याच्याबरोबर जो रोजगाराच्या आपण संधी लोकांना उपलब्ध करून दिल्यात त्याच्यामध्ये गरजू महिला असतील, दिव्यांग बांधव असतील, की ताई मी तुम्हाला सांगतो की परिस्थिती अशी आहे की ज्यांना डोळ्यांनी या दुनियाच पाहू शकत नाही त्या लोकांना आम्ही दोन हजार सात पासून या व्यवसायामध्ये सामील करून घेतलं आणि त्यांच्याकडनं राखीची निर्मिती चालू झाली. सुरुवातीच्या काळामध्ये अडचण होती, अनेक संकटं होती की समोर ते असं वाटत होतं हे कसे करतील काय करतील, परंतु त्यांना रोजगार द्यावा हे ज्यावेळेस लक्षात आलं की ते उत्पादक घटक बनवू शकतात, ते म्हणजे त्यांच्या हातून ज्यावेळेस बॉक्स बनायला लागले, प्रत्येक पेंडलला धागा लावायला लागले, नंतर ते पॅकिंग व्हायला लागलं, त्यांना उलटी बाजू सुलटी बाजू हे सगळं कळायला लागलं. त्यावेळेस असं कळालं की आप त्यांच्याकडे दृष्टी नाही आहे पण दूरदृष्टी आहे. त्यावेळेस त्यांचं इन्व्हॉल्वमेंट या बिझनेसमध्ये झाली. बऱ्याचशा महिला आहेत आमच्या परिसरातल्या, त्या त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व झाल्या आणि एक सामाजिक संदेश म्हणून आपण प्रत्येक राखीवर नेत्रदानाचा संदेश द्यायला लागलो. कारण समाजामधली नेत्रदानाबाबतची असलेली उदासीनता, त्याची गरज, जनजागृतीची असलेली गरज, त्याच्यावर थोडा काही काळ अभ्यास केला, त्याच्यावर विचार केला की यांच्या डोळ्यामध्ये पूर्ण अंधार दाटलेला आहे, पण उद्याचं जे उज्ज्वल भविष्य आहे त्यांचं ते अंधारात राहायला नको. तो सगळा विचार आला की त्या त्यावेळेस असं वाटायचं की यार काहीतरी करायला हवं, काहीतरी करायला हवं. आणि ती सुरुवात झाली आणि प्रत्येक वेळेस मग तो नेत्रदानाच्या माध्यमातून एक समाजातला जो अंधकार आहे तो दूर करण्यासाठी नेत्रदानाचा लाखो राख्यांवर आपण त्यावेळेसपासून नेत्रदानाचा संदेश देतोय. त्याच्यामुळे लोकांना आता निश्चितच की नेत्रदान आणि आस्था राखी असं एक कुठेतरी कॉम्बिनेशन म्हणून लोक त्याच्याकडे आता पाहतात.
नक्कीच, म्हणजे राखी हा प्रचंड जिव्हाळ्याचा विषय असतो, बहीण भावाचं नातं अतूट करण्याचा हा बंध आहे.
पण नक्की ज्यावेळी तुम्ही ह्या राखी व्यवसायामध्ये दृष्टीहीन लोकांना सुद्धा सामील करून घेतलं, महिलांना सुद्धा सामील करून घेतलं, त्यावेळी तुम्हाला बऱ्याच अडचणी आल्या असतील, त्याबद्दल काय सांगाल? आव्हानं काय होती?
आव्हानं तर आहेच ना, आव्हानाशिवाय काहीच नाही. यश असं सक्सेसली एवढं इझिली मिळत नाही आणि जे इझिली मिळतं त्याची जाणीव राहत नाही. म्हणजे खूप सारे प्रसंग आहेत, अडचणी अशा खूप आल्या, पण अडचणी ह्या म्हणण्यापेक्षा तुम्ही त्या अडचणी सगळ्यात बसणार तर सक्सेस मिळणार नाही. त्याच्यामुळे मी अडचणी हा विषय थोडासा बाजूला ठेवतो. त्यामुळे तर म्हटलं की माझ्या सुरुवातीला जे स्वतःचं जे भांडवल होतं तो कॉन्फिडन्स होता. म्हणजे मला माझ्यावर विश्वास होता की आपण या क्षेत्रामध्ये काहीतरी करू शकतो, कारण आपण ज्या पद्धतीच्या राख्या बनवत होतो आणि जे बनवत गेलो ते तुमच्यासारख्या बहिणींना सगळ्यांना आवडत होत्या आणि त्यांची जी आवड होती ती पूर्ण करणं ही खरं तर आपली जबाबदारी होती. मग दरवेळेस नवीन चॅलेंज होतं की पुढच्या वर्षी तुम्ही काय देणार, नेक्स्ट इयरला काय हवंय, मार्केटची रिक्वायरमेंट काय, हा ज्यावेळेस सगळा विचार यायचा त्यावेळेस आमच्याकडनं नवीन काहीतरी काढायचं. म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये जसं की म्हटलं की रॉ मटेरियल वेगवेगळ्या ठिकाणून, मुंबई असेल, गुजरात असेल, कलकत्ता असेल, की कुठेतरी नवीन हे सगळं ऐकलेली शहरं होती, पण माझ्यासाठी ती नवीन होती. सुरुवातीच्या काळामध्ये या शहरांची नावं फक्त ऐकली होती, पण तिथं जाऊन ते व्यापारी शोधणं, त्यांच्याकडनं सुटं मटेरियल मागवणं, पॅकेजिंग मागवणं, पॅकेजिंग तयार करणं, त्यातनं डिझाईन्स तयार करणं, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यातनं चॅलेंजिंग होत्या. त्यावेळेस म्हणजे राखी व्यवसाय करायला खरं तर मी म्हणेल तशी सुरुवात झाली आणि एक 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 मटेरियल येत गेलं आणि राखी बनत गेली आणि ती धाग्यांची वीण घट्ट करत करत नात्यांची वीण घट्ट झाली, जी आमच्या ग्राहकांबरोबर जोडली गेली. त्यामुळे त्याला असं म्हणतात की नात्यांची वीण घट्ट करते ती राखी आणि धाग्यांची वीण नात्यांमध्ये घट्ट करते प्रत्येकाच्या मनामनात ती आस्था राखी. त्यामुळे आज त्या आस्था राखीकडे एक ब्रँड म्हणून लोक पाहतात.
नाही, नक्कीच आस्था राखीकडे लोक ब्रँड म्हणून पाहतायत, कारण की तुम्ही फक्त व्यवसाय न करता सामाजिक बांधिलकी सुद्धा खूप उत्तमरित्या जपलेली आहे. तर पराग सर, तुमच्याशी असं विचारायचं आहे की आत्ता या व्यवसायामध्ये खूप युवा उद्योजक किंवा अगदी सामान्य घरातली लोक फार विचार करत असतात की ह्या व्यवसायामध्ये कसं यायचं, तर तुम्ही त्यांना काय संदेश द्याल?
खरं तर कुठंतरी आहे ना व्यवसायाची सुरुवात मी तर म्हणेल शिक्षणातनं पण होत असते. त्याची उदाहरणं माझ्याकडे आहेत. एक ज्ञानप्रबोधिनी जी शाळा आहे निगडी प्राधिकरणमध्ये, खूप वेगवेगळा संकल्प राबवते एक. ते मुलांना जे राखी विक्री कौशल्य हे त्यांच्याकडे एक पार्ट आहे, स्कूलमधला त्यांचा एक पार्ट आहे, त्याच्यामध्ये मुलांना राखी विक्रीसाठी देतात. मुलं घराघरामध्ये जातात आणि राखी विक्री करतात. त्यांचं जो ध्येय आहे, जे उद्दिष्ट आहे की उद्याचे उद्योजक घडवायचे असतील, उद्याचे व्यावसायिक घडवायचे असतील, तर त्यांचं जे बाळकडू आहे त्यांना कुठेतरी लहानपणापासून मिळालं पाहिजे. आज ज्ञानप्रबोधिनीसाठी तर मी हा यासाठी उल्लेख करतोय की तिथून जी मुलं घडतात ते आज ते प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन राखी विक्री करतात. ते राखी विक्री करताना त्यांना खूप सारे चॅलेंज येतात. प्रत्येक वेळेस कुठेतरी कोणीतरी दरवाजा बंद करून घेतं, कोणीतरी दहा रुपयाची राखी पाच रुपयाला मागतं, तर कोणी असं येतं की ते मुलांचं कौतुक पण करतात की बाबा अरे राखी विक्री करतोय, चला छान आहे, छोटा मुलगा आलाय, तो काहीतरी बोलतोय, तो समजवतोय. ही मुलं जाऊन नेत्रदानाचा संदेशही देतात की आमच्या राखी यासाठी घ्या की त्या दृष्टीहीन बांधव गरजू महिलांनी बनवल्यात, आमच्या राख्यांवर नेत्रदानाचे संदेश आहेत, आणि ती मुलं राखी विक्री करतात. ते मग हे उद्याचे, मी माझ्या नजरेमध्ये हे उद्याचे उद्योजक आहेत, उद्याचे जे घडणारे आपल्या देशाचे हे म्हणजे मी तर म्हणेल की एक मोठे व्यावसायिक आहेत.
म्हणजे अशा जर संधी जर पाहिल्या तर व्यवसायामध्ये संधी प्रत्येक वेळेस मिळत राहतात, त्या कॅच करता आलं पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही त्या संधी कॅच करताल त्यावेळेस ते सक्सेस मिळतात त्याच्यामध्ये. म्हणजे खूप सारे छोटे छोटे रस्त्यांच्या कडेला स्टॉल लावणारे लोक आहेत आमच्याकडे, म्हणजे एकदम छोटे व्यावसायिक म्हणून की दोन पाच हजाराच्या राख्या विक्री घेऊन पण घरगुती विक्री करायची म्हणून पण काही महिला येतात, काही गरजू लोक येतात की आमच्याकडे बाहेर छोटीशी जागा आहे, एक हातगाडी आहे, आम्ही त्यांना पहिला फर्स्ट प्रेफरन्स देतो, त्यांना सपोर्ट करतो. कारण त्यांचं स्वप्न आहे राखी विक्री करून दोन पैसे कमवायचे, त्यांना काही बंगला बांधायचं नाही किंवा मर्सिडीज बी एम डब्ल्यू घेऊन फिरायचं नाही. त्यांचं व्हिजन आहे की त्यांना घर चालवायचं. आणि किंवा शिक्षणाचा विषय असतो, युवा मुलं आहेत काही आमच्याकडे, मुलं आता जॉबसाठी येतात, हे काही स्टॉल लावतात, त्यांना याच्यातनं जो पैसा मिळतो त्यातनं ते एक शिक्षणाच्या गरजा पूर्ण होतात किंवा त्यांच्या गरजा ज्या घरच्या गरजा असतील त्या पूर्ण होतात. त्यामुळे मी त्याच्याकडे एक पाहतो की हे सीझनेबल बिझनेस जरी वाटत असले तरी त्याच्यातून मिळणारा जो पैसा आहे, त्याच्यातून मिळणारा आनंद आहे तो एखाद्याच्या कुठेतरी घरापर्यंत त्याचं जी शांतता म्हणतो आपण किंवा त्याच्या घरामधल्या ज्या रिक्वायरमेंट ज्या गरजा आहेत ते पूर्ण करण्यासाठी नक्कीच त्याचा फायदा होतो त्यांना.
तुम्ही आताच उल्लेख केला की सीझनेबल बिझनेस आहे हा. आता राखी पौर्णिमा आले की सगळ्यांचा फोकस हा राखींवरती येतो. काही जण त्याच्याकडे व्यावसायिक दृष्टिकोनातून बघतात, पण आमच्या माहितीनुसार आस्था राखी हा एकमेव मला असं वाटते ब्रँड आहे की वर्षभर तुमच्याकडे राख्यांचं प्रोडक्शन सुरू असतं.
खरं आहे, कारण राखी बघा हा कुठं मशीनवर बनलेला पार्ट नाही आहे. सुट्टं मटेरियल तुमच्याकडे आल्यानंतर त्याचं धागे घेणं, त्याचं डिझायनिंग करणं, मनी, मोती, स्टोन रिंग, कुंदन, खूप सारे पार्ट आहेत. म्हणजे ह्या सगळ्यांची जुळवाजुळव करून त्याची डिझाईन तयार करणं आणि ती डिझाईन ग्राहकांपर्यंत पोहोचवणं, त्याचं पॅकेजिंग, पॅकेजिंग हा पार्ट आता तुम्ही बघा खूप महत्त्वाचा पार्ट आहे. कारण काय झालंय आता तुमचं जोपर्यंत तुमचं जे पॅकेजिंग व्यवस्थित नाही आहे, जे प्रेझेंटेशन हा जो पार्ट आहे तो खूप महत्त्वाचा ठरतो. जर राख्या जरी बांधल्या तर तुम्हाला प्रेझेंटेशन करता आलं पाहिजे.
नक्की
आपल्याकडे काही कस्टमर असे आहेत की आपल्याकडं यू एस ए, जर्मनी आहे, जपान आहेत, बाहेर जे आपले इंडियन्स आहेत कॅनडा वगैरे सारखे, आपल्याकडनं इथून राख्या त्यांच्याकडे जातात. ते काय करतात, त्याच्यामध्ये आहे कोण, विकतंय कोण, सेलिंग कोण करतंय, मॉल सिस्टीम आहे त्यांच्याकडे. त्यांच्याकडे सगळे डझन वगैरे आपल्याकडे डझनवर राखी विकली जाते, परंतु त्यांच्याकडे सगळं पीसवर राखी विकली जाते, मग ते पॅकेजिंग करून विकली जाते. आपल्याकडचेच काही इंडियन्स मुलं आहेत जे तिथं आत्ता सेट झालेत किंवा जॉब करतात आहे, तेच आपल्याकडून राखी इकडून घेऊन जातात आणि तिकडे जाऊन तिथल्या मॉलला किंवा तिथल्या जे स्टॉल्स आहेत जे आहेत त्यांच्याकडे ते सेलिंग करतात. म्हणजे याच्यामध्ये संधी म्हणून पाहाल, बिझनेस म्हणून पाहाल तर खूप मोठा व्यवसाय आणि दिवसेंदिवस तो वाढत जातोय, ट्रेंड बदलतोय. पहिल्यांदा स्पंजच्या राख्या यायच्या, चमकीच्या पत्त्यांच्या राख्या यायच्या, म्हणजे ते आता स्पंजची राखी पाहिलं तरी लोकांना जुना काळ आठवतो, अरे त्यावेळेस आमच्या वेळेस त्या राख्या मिळायच्या. पण ते आता जागा कुठेतरी अमेरिकन डायमंडच्या राख्या असतील, कुंदनच्या राख्या, स्टोनच्या राख्या त्यांनी घेतली आहे. म्हणजे ट्रेंड बदलतोय तसं आम्ही बदलतोय. आम्हालाही ज्वेलरी पॅटर्नमधल्या काय राख्या आहेत, जसं प्रत्येक बहिणीची रिक्वायरमेंट आता चेंज होतीये, प्रत्येक बहीण आपल्या भावासाठी काहीतरी एक वेगळा धागा शोधत असते आणि तो धागा आस्थेचा असावा असं आम्हाला वाटतं, कारण तो त्याच्यातून अनेकांचा रोजगार उपलब्ध होतोय, अनेकांच्या गरजा पूर्ण होतात, ते स्वप्न पूर्ण होतात ते. त्याच्यामुळं आम्हाला आस्था राखी फक्त व्यावसायिक म्हणून न पाहता आम्ही त्याच्यासाठी एक सामाजिक समर्पण म्हणून आम्ही त्याच्याकडे पाहतोय.
नक्कीच.
आस्था राखी आता एका एका पंचवीस वर्षानंतर, म्हणजे पंचवीस वर्षाच्या प्रवासावरती आज आपण चर्चा करतोय. पंचवीस वर्षानंतर एका नामवंत ख्यातनाम ब्रँड म्हणून आता आस्था राखी महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध झाली आहे. पण येणाऱ्या भविष्य काळामध्ये आस्था राखीचं विजन काय आहे?
व्हिजन तर काय, आत्तापर्यंत या प्रवासामध्ये पंचवीस वर्षाच्या मित्रपरिवार असेल, फॅमिली असेल, कुटुंब आहे, या सगळ्यांची साथ मिळाली आहे. असं कधी स्वप्न नव्हतं पाहिलं की या व्यवसायामध्ये इथपर्यंत आपण कुठेतरी एक मजल की आज वेगवेगळ्या पद्धतीचे ब्रँड ब्रँड आहेत, कॉस्मेटिक असेल, आज चहाचा तुम्ही ब्रँड पाहताय, वडापावचे ब्रँड पाहताय, मग वेगवेगळे कॉस्मेटिक, शूज, प्रत्येक कंपनी एक ब्रँड म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं. ते एक व्हिजन एकच आहे की आस्था राखीकडे पाहण्याचा जो लोकांचा व्हिजन आहे, जी गरज आहे, जी नजर आहे, ते एक ब्रँड म्हणूनच असावी. कारण ब्रँड यासाठी असावी की ते सामाजिक समर्पणात नाही, कुठेतरी समाजासाठी आपण काहीतरी देणं लागतो. जे फक्त आम्ही पैसा कमवणं हे न पाहता त्याच्यामध्ये आम्ही हा विचार करतोय की लोकांना रोजगार सगळ्यात जास्त उपलब्ध झाला पाहिजे. त्याच्यामुळे व्हिजन असं खूप मोठं नाही आहे, परंतु येणाऱ्या काळामध्ये जास्तीत जास्त दृष्टीहीन बांधव असतील, गरजू महिला असतील, की मला माझं एक व्हिजन आहे खूप स्पष्ट क्लिअर आहे की त्याच्यामध्ये शंभर एक आमचे दिव्यांग बांधव आहेत ज्यांना जॉब मिळत नाहीये, शासनाच्या ज्या सवलती त्यांच्यापर्यंत पोहोचत नाहीयेत, की त्यांना प्रत्येकालाच कुठेतरी नोकरी मिळेल, काम मिळेल असं होत नाहीये. त्या हातांना कुठेतरी एंगेज करायचं, त्यांना कुठेतरी या माध्यमातून काम द्यायचं आणि ते पूर्ण महाराष्ट्रभर, देशभर प्रत्येक ठिकाणी त्यांनी केलेलं काम आहे, त्यांनी बनवलेला धागा आहे, तो आस्थेचा आहे, तो प्रत्येक बहिणीपर्यंत, आम्हाला लाडक्या बहिणीपर्यंत पोहोचवायचं हे आमचं खरं विजन आहे. आजपर्यंतच्या प्रवासामध्ये आम्हाला काही राजकीय लोक भेटले. आता तुम्ही पाहत असाल की खूप सारे राजकीय लोक आहेत जे आमचे वेलविशर आहेत, कारण ते आमच्याकडनं राखी घेतात आणि ते त्यांच्या प्रभागामध्ये, त्यांच्या परिसरामध्ये त्यांचे नाव, फोटोज वगैरे टाकून की बाबा ह्या दिव्यांग बांधवांनी, गरजू महिलांनी राख्या बनवल्या, ताई ती राखी त्यांच्या रोजगाराची राखी आहे म्हणून आम्ही तुझ्यापर्यंत पोहोचवतोय, असे एक शुभेच्छा संदेश देऊन अनेक राजकीय लोक पण आहेत की जे हा सामाजिक संदेश खऱ्या अर्थाने तिथे देतात. आमच्याकडच्या राख्या बऱ्याचशा अशा आहेत की जवानांसाठी बॉर्डरवर पाठवल्या जातात, जे आपण आपल्या जे बॉर्डरवर आपले जे शूर जवान बसलेत, जे सीमेचं रक्षण करतात, ते त्यांचे हात बळकट व्हावेत. खरं तर धागा हा काय करतो, रक्षण करण्यासाठी बांधला जातो. मग तो आस्थाचा धागा आज सीमेवर जे जवान आपले तैनात आहेत त्यांच्या हातापर्यंतही पोहोचतो आणि आम्हाला ते प्राऊड फील होतं कुठंतरी की तो रक्षण करणारा धागा आहे आपला आणि तो त्यांच्या हातामध्ये बांधला जातोय. त्याच्यामुळे कुठंतरी एक आपण म्हणतो की त्याच्यामध्ये फिलिंग्ज आहेत, फक्त धागा नाही आहे, त्याच्यामध्ये तुमचा ज्या फिलिंग्ज आहेत त्या पूर्णपणे त्या उतरलेल्या आहेत. म्हणजे आमची प्रत्येक इच्छा असते की कुठे कुठेतरी आपण आता पाहतो की काहीतरी भाऊ बहीण बोलत नाही आहेत एकमेकांशी, प्रॉपर्टीवरनं वाद आहे, कशावरनं वाद आहे, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही पाहतो, ते कुठेतरी वाईट वाटतं. असं वाटतं की आपली बनणारी राखी आहे ना, प्रत्येक राखी अशा बहिणीच्या हातात जावी की जे बोलत नसतील एकमेकांबरोबर, कुठेतरी त्यांच्यामध्ये दुरावा निर्माण झाला असेल, तो आस्थेचा धागा त्यांच्याकडे जावा त्या वर्षी आणि त्यांचं नातं परत जोडलं जावं. कारण हे नातं असं आहे ना, भाऊ आणि बहीण म्हणजे हे चिरंत काळापर्यंत हे चालू राहणारं नातं आहे. पण नाती खूप आहेत, आई आहेत, वडील आहेत, भाऊ आहेत, मित्र आहे, मैत्रिणी, या सगळ्या गोष्टी आहेत. पण जी अटॅचमेंट आहे भाऊ आणि बहिणीमध्ये, जी अटॅचमेंट आहे ना, ते एक वेगळे आहे. त्याच्यामध्ये ते रिलेशनच वेगळे आहे की आपण त्याला शब्दच नाही आहेत. योगायोगाने असं आहे की सख्खी बहीण नाही आहे मलाही, पण चुलत बहिणी आहेत किंवा कझन सिस्टर्स वगैरे आहेत सगळं, मग ते कुठेतरी एक जाणीव होते कुठेतरी, अरे यार सिस्टर म्हणजे काय प्रकार आहे तो, की प्रत्येक आम्ही बहीण पाहतो की येणारी प्रत्येक बहीण आपल्या भावाच्या चॉईसप्रमाणे धागा निवडत असते, ती राखी निवडत असते, तिला काय आवडतं, आपल्या भावाला काय पाहिजे, म्हणजे खूप अटॅचमेंट आहे, इमोशनल आहे त्याच्यामध्ये. ते इमोशन जपण्याचं काम आस्था राखी करते आणि आम्हाला त्याच गोष्टीचा आनंद आहे की प्रत्येक ठिकाणी तो धागा फक्त आणि फक्त रक्षणाचं काम करेल, कुठेतरी संरक्षणाचं काम करेल. जसं भारतीय सीमेवर जातोयच आहे, तसं प्रत्येक भावाच्या हातावर गेल्यानंतर तो एक सुरक्षा कवच म्हणून त्याच्याकडे पाहिलं जावं, ही त्या मागची भावना आहे.
पराग सर, आता तुम्ही सांगितलंच राखीबद्दल, नक्कीच तो भावनेशी जुडलेला व्यवसाय नाही आहे, तर खरं तर प्रत्येक बहिणीच्या भावनांशी जुडलेला आस्था राखी हा विषय आहे. पण आपण पाहतोय की मार्केटमध्ये, बाजारपेठांमध्ये जसं की आकाशकंदील म्हणा, दिवे म्हणा, तर आधी त्या भारतीय बनावटीच्या होत्या, पण जसं जसं काळ पुढे गेलं, आधुनिक काळ झाला, तसं चायनाची एंट्री झाली, चायनाचा माल सगळीकडे आपल्याला दिसायला लागला. राखी या क्षेत्रामध्ये असं काही चॅलेंजेस तुम्हाला आता दिसायला सुरुवात झाली आहे का?
खरं तर अतिशय महत्त्वाचा आणि मार्मिक प्रश्न मी म्हणेल त्याला. खूप छान प्रश्न तुम्ही विचारताय. एक लक्षात घ्या की भारतीय हस्तकला आहे ना, ती जिवंत ठेवणं की ती टिकवून ठेवणं ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. आज या बाहेरचे चायनीज माल जो बघतो आपण, तुम्ही विचारले की दिवाळीमध्ये आकाशकंदील म्हणा किंवा पणत्या म्हणा, आज या चायनीज प्रकारच्या आल्यात किंवा तिकडून आपल्याकडे येतोय आणि आपण त्या आनंदाने आपण त्या मार्केटमध्ये आपल्याकडे एंट्री देतोय त्याला आपण, परंतु त्या ग्राहकांनी प्रत्येकाने याच्यावर लक्ष ठेवलं पाहिजे. अजूनपर्यंत तरी एक आनंदाची गोष्ट अशी आहे, काही ठराविक सुटे पार्ट जर सोडले की लाईटचे सॉकेट्स वगैरे किंवा काही बिट्स थोडेफार प्रमाणातले, तर अजून राखी बनवून अशी चायनाकडनं आपल्याकडे भारतात येत नाही आहे आणि हे खूप चांगलं आहे. याच्यासाठी आपण विचार करायला पाहिजे की आपली जी हस्तकला आहे, ही राखी जो पार्ट आहे हा सगळा हाताने बनला जातो. अजूनपर्यंत तरी चायनीज राख्या मार्केटमध्ये आलेल्या नाही आहेत. काही त्यांचं मटेरियल यूज करून आपल्याकडे राख्या बनवतात ते खूप जण आहेत की त्याचं मटेरियल यूज करतात ते, त्याच्यापासून राखी तयार होती आहे. पण अजूनपर्यंत तरी भारतीय बाजारपेठांमधले जेवढे उद्योजक आहेत, जेवढे बिझनेसमॅन आहेत की जे राख्या बनवतात, जे निर्माते आहेत, की आम्ही अवॉइड करतोय की चायना राखी आपल्याकडे येऊ नये हे आपल्यासाठीचं सगळ्यात मोठं आव्हान आहे इथून पुढच्या काळातलं. या नागरिकांनी हे लक्ष घेतली पाहिजे ती गोष्ट की चायना राखी येत नाही आहेत, पण ते येऊनही देणार नाही. आम्ही तेवढे प्रयत्नशील आहोत की आपण आपले रोजगार नाही तर बंद होऊन जातील. मला असं वाटतं की शासनाने याकडे नुसतंच खरं तर म्हणजे बारीकतेने पाहिलं पाहिजे याच्याकडं. आपण फक्त make in India, made in India हे सगळं बोलून फक्त या गोष्टी पूर्ण होणार नाहीत. या खूप छोटा व्यवसाय आहे, पण आज पूर्ण ऑल ओव्हर आज दीडशे करोड कोटीची आपली लोकसंख्या होती आहे आणि आपण या सगळ्यांपर्यंत पोहोचवतोय काय? आज प्रत्येक घराघरामध्ये राखी rakshabandhan साजरं केलं जातं, प्रत्येक घरामध्ये राखी जाते आज. याच्यामध्ये एक व्यवसाय म्हणून शासनाने पण त्याला खरं पाहिलं पाहिजे त्याच्याकडं कारण हे छोटे व्यवसाय लघुउद्योजक वाटत असतील, छोटे जरी व्यवसाय असतील तरी त्यांना जर त्यांनी पाठबळ दिलं, त्यातनं मला असं शुअरिटी आहे की मी आज जर मी ठरवलं तर आपल्या छत्तीस जिल्हे आहेत, समजा महाराष्ट्रातल्या छत्तीस जिल्हे आहेत, मी प्रत्येक छत्तीस जिल्ह्यामध्ये दहा दहा दिव्यांग किंवा गरजू महिला असतील म्हणजे साडेतीनशे चारशे लोकांना आपण रोजगार उपलब्ध करून देऊ शकतो. येणाऱ्या काळामध्ये आमचं विजन ते आहेच आहे. मग शासनाने जर सपोर्ट दिला, शासनाने जर याच्यामध्ये कुठेतरी काहीतरी सबसिडी म्हणा, मान्यता म्हणा किंवा जागा उपलब्ध करून दिल्या आणि त्याच्यासाठी जे विक्रीचे स्टॉल उपलब्ध करून दिले. बघा, लाडकी बहीण योजना आली आणि सगळ्या बहिणी खुश झाल्या. जर तुम्ही पाहिले की बहिणी त्याच्याने खुश होणार आहेत का, तर मला असं वाटतं त्यांना रोजगाराच्या संधी द्या. आमच्यासारखे उद्योजक, युवा उद्योजक आहेत, आम्ही पाहतोय त्याच्याकडे की काहीतरी एक वेगळ्या नजरेने पाहतोय. म्हणजे मला तर असं वाटतं की याच्यातनं या योजना काहीतरी अशा बांधल्या पाहिजेत, हे जे छोटे मोठे व्यवसाय आहेत याला कुठेतरी व्याप्त स्वरूप मिळालं पाहिजे आणि रोजगाराच्या संधी त्यातनं उपलब्ध झाल्या पाहिजेत. आज शहरामध्ये जर उद्योग चालू करायचं म्हटलं की सगळ्यात मोठे चॅलेंज आहे तुमच्यासमोर जागा. याच्यासाठी लागतो जागा म्हणजे व्हॉल्यूम मोठा आहे, म्हणजे आकाशकंदील असतील, पणत्या असतील, राख्या असतील, हे सगळं बनवू शकतो, अवघड काहीच नाही आहे. का आपण चायनीज वस्तूंचा वापर करायचा आहे, आपल्याकडे प्रोडक्शन होऊ शकतं. मला असं वाटतं त्यासाठी जागेची सगळ्यात मोठी गरज आहे. आणि जर या सगळ्या जागा उपलब्ध झाल्या आणि शासनाच्या काही योजना याच्याबरोबर आल्या तर निश्चित येणाऱ्या काळामध्ये बाहेरची जी आव्हानं आहेत आपल्या समोरची आपण त्यांना रोखू शकतो. आणि मला असं वाटतंय की जसं आपण विचार करताय की आस्था राखी एक ब्रँड बनतीये किंवा जातीये, ह्या सगळे विजन त्याच्यानंतर आमचे त्याच्या समोरचे आहेत की जी आव्हानं आहेत ना हे सगळे आपल्याला पेलायची आहेत. म्हणजे त्याकरता अवेअरनेस महत्त्वाचा. आपण लोकांपर्यंत सामाजिक संदेश यासाठी देतोय की आपण आपल्या प्रोडक्टला पहिलं मार्केट द्या. आपण बाहेरनं काहीतरी आणून विकायचं आहे, त्यांच्या सेल करायचं, त्यांचं मार्केट वाढवण्यापेक्षा आपण आपल्या स्थानिक ज्या गोष्टी घडतात आहे त्याला महत्त्व दिलं पाहिजे.
पराग सर, मला महत्त्वाचा प्रश्न हा विचारायचा आहे की ह्या पूर्ण व्यवसायामध्ये तुमचे ग्राहक नक्की तुमच्याशी कशा पद्धतीने जोडले गेलेत?
खरं तर या व्यवसायामध्ये ग्राहक लोकांची आवड तर आहेच, ग्राहक आमच्यापर्यंत पोहोचतात आहे, परंतु आम्ही असं आव्हान करतो प्रत्येक ग्राहकांसाठी की तुम्ही तुमच्या परिसरातली जी शॉप्स आहेत, तुमच्या परिसरामध्ये जे राखी विक्री करणार आहेत त्यांच्याकडे जाऊन तुम्ही विचारा की आस्था राखी तुमच्याकडे आहे का. कारण प्रत्येकापर्यंत त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचणार नाही किंवा असं आम्ही कुठेतरी कमी पडत असेल की तुमच्या एरियामध्ये जे राखी विक्रेते आहेत त्यांच्याकडे आमच्याकडनं माल जात नसेल तिथपर्यंत, आणि कधी कधी शक्यही होत नाही, प्रोडक्शन कधी कमी असतं कधी जास्त असतं. तर मला असं वाटतं की प्रत्येक बहिणीने आहे ना राखी खरेदी करायला जाताना आहे ना ती सामाजिक संदेश देणार आहे की ती राखी आस्थाची आहे का हे पण विचारलं पाहिजे, जेणेकरून आपल्या परिसरामध्ये असणारे शॉपकीपर आहेत त्यांच्याकडून मी तर जाऊन सांगेल, त्यांना मागणी करा की आस्था राखी आहे का. म्हणजे असा टाईम येईल ते कुठेतरी बाहेरचं मटेरियल विकण्यापेक्षा तेही येऊन आस्था राखी खरेदी करतील. तर म्हणजे ती आस्था राखी आपल्याला प्रत्येक बहिणीपर्यंत पोहोचवायची असेल तर त्या प्रत्येक बहिणीची जबाबदारी आहे की ती डिमांड करणं. डिमांड त्यांनी जर क्रिएट केली तर आस्था राखी सेल वाढणार आहे आणि ते लोकांपर्यंत पोहोचणार आहे, गरजू लोकांना रोजगार मिळणार आहे. तो त्याचा मागचा उद्दिष्ट आहे आमचा.
तर आज आपण पराग कुंकुलोळ यांच्यासोबत चर्चा करून राखी या क्षेत्रातील सर्व संधी किंवा एकंदरीत पराग कुंकुलोळ यांचा प्रवास कसा सुरू झाला खरं तर आपण बाजारपेठांमध्ये बघतो, राखी आपल्याला दिसते, पण ज्यावेळी आस्था राखी हे नाव आपल्याला दिसतं तर त्या राखी मागे असंख्य दृष्टीहीन बांधवांचे, असंख्य महिलांचे, गरजू महिलांचे हात ती राखी बनवण्यासाठी बांधले गेलेले आहेत. हात ते त्या हातांच्या हातांनी ती राखी बांधलेली आहे. तर आज हे राखी या क्षेत्रातील उत्तम आणि खरं तर कितीतरी संधी आपल्या सगळ्या युवा युवा उद्योजकांना मिळणार आहेत. त्या कशा असतील याची व्यापक चर्चा आजच्या या पॉडकास्टमधून झाली. धन्यवाद.
धन्यवाद.